जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हिंदुस्तान की जय, हिंदुस्तानचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 बोलो सनातन हिंदू धर्म की जय, जय भवानी, जय शिवाजी, बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय। छत्रपती जय भवानी, शिवाजी महाराजावरती राजकारण करणाऱ्या पक्षाचा, छत्रपती शिवाजी महाराजावरती राजकारण पक्ष करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराज चौका येथे भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जे पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याबद्दल राजकारण करत आहेत त्यांचा पहिला आम्ही प्रथमतः निषेध करतो आणि ज्याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला, जे काही दोषी असतील त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर सजा लागो लावावी ही अशी आमची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे जे काही विरोधी पक्ष असतील की इतर पक्ष असतील त्यांनी त्यांचं राजकारण करू नये आणि त्यांचं जे राजकारण करतील त्यांचा आम्ही निषेध करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.